राज्यातील महायुतीच्या सरकारनं लागू केलेली सर्वसामान्य महिलांसाठी असणारी महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी सरकारनं सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनेचे सर्वसामान्यपर्यंत फायदा व्हावा आणि सर्वांना त्याचा लाभ मिळावा यासाठी शासकीय कमिटीची स्थापना केली आहे. या कमिटीच्या अध्यक्षपदी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शिफारसीनं नियुक्ती झाली आहे. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कमिटीची स्थापनेचं पत्र तयार केलंय. यामध्ये अध्यक्षपदी बाळासाहेब सरगर आणि सदस्यपदी शिवसेनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष सतीश सपकाळ आणि राष्ट्रवादी ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय ढेकळे यांची सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. निवड झाल्यानं सर्वत्र त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना बाळासाहेब सरगर म्हणाले की ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी यापूर्वीही गावभेट दौरा केलाय, परंतु तालुक्यातील जास्तीत जास्त पात्र लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ होईल याची काळजी घेतली जाईल. महायुतीची ही महत्त्वाकांक्षा योजना असल्यानं विधानसभेपूर्वीही सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रयत्न करणार आणि भारतीय जनता पार्टीनं टाकलेल्या विश्वासास पात्र राहणार. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.